कीर्तना करता याच्यापैकी कोणालाच मराव नाही वाटत. हा, मरा वाटतं, मरा वाटतं का गोविंद महाराज? हा हा मरावं कोणालाच वाटत नाही. हा, बोलन साहती. हा वा, आगा मर बोलन साथी, ज्ञानोबराय बोलतात. अशी ती कथा सांगितली जाते बघा. एक वयोवृद्ध माणूस, चार मुलं, किती? चार, वाटून दिलं सारं, मुलं संसारात रमून गेले, आई वडिलाकडे कोणी पाहिना गेलं. म्हातारं थोडं स्वाभिमानी होतं, स्वतः कष्ट करायचं, जंगलाच्या जवळ गाव असल्यामुळे जंगलात जाऊन लाकडं वगैरे तोडायची, ती लाकडं गावात आणायची आणि विकायची, त्याच्यावर उदरनिर्वाह चालवायचा. कवर करणार, शरीर थकलं, हा गेला शेतात, लाकडं तोडली आणि मुळी उचलना गेली. उचलना गेल्यानंतर त्याच्या तोंडातून शब्द सहज बाहेर पडला, त्याच्या मुखारविंदातून शब्द बाहेर पडला, यमा ये रे बाबा ये. हा, योगा योगाने यमाची गाडी तिथूनच आंबजोगाईला चालू चालली होती. ती म्हणला एवढ्या प्रेमाने बोलवना ग्राहक असेल मग जायला काय हरकत आहे. त्यानं पुढचं काम रद्द केलं. कुठलं? आंबजोगाईचं. गाडीचं ब्रेक दाबलं आणि आलं बाबा ह्याच्याकडं, म्हातारेकडं. दत्त म्हणून समोर उभा राहिलं, काळं भोर शरीर, बाजूला तो रेडा उभा. म्हाताऱ्यानं बघितलं, म्हातारं म्हणला कोण रे तू? काही काही माणसं बोलायला आडमुठी असतात बघा. कोण रे तू? महाराज ज्ञानोबराय बोलतात, माणसाने बोलत असताना कसं बोलावं? साच आणि मवाळ, मितुले आणि रसाळ, शब्द जैसे कल्लोळ अमृताचे, अमृतावाणी. हा अमृतावाणी बोला बोला, देह देवाचे कारण, मुखी अमृताची वाणी, देह देवाचे कान, किंवा मधुरावाणी ओटी, तुका म्हणे वाव पोटी. माणसाने बोलत असताना मधुर बोलावं, साच बोलावं, चांगलं बोलावं. हा महाराज, म्हातारं म्हणलं कोण रे तू? यम म्हणला तू आता ज्याला आवाज दिलास, बोलवलंस, यम यम मीच आहे, मला बोलवलंस तू. हा म्हातारं म्हणला आता आलो का पंचायत? म्हणला काय करायचं? हा म्हाताऱ्यानं डोक्याला हात लावला आणि विचार केला, म्हणला यम आलाय ना, आपलं काम काय आहे? मुळी उचलून घ्यायचं. म्हणला बरं झालं आला, सकाळपासून कुणीच भेटना गेलतो, सगळे कामात आहेत म्हणले, पाणी देण्याच्या राडेत आहेत, तुम्ही आला काय करा, एवढी मुळी उचला आणि डोक्यावर द्या. कुणाला? यमाला. यम म्हणला दर्शन घेऊ का बाबा तुमचं?
मरावं कोणालाच वाटत नाही. ज्ञानोबाराय बोलतात, न मरणे निर्विवाद जगापडी आगामर बोल न साहती. हा महाराज, मरावं कोणालाच वाटत नाही. एखाद्या वयोवृद्ध माणसाला जर म्हणलं बाबा घ्या की आता उरकून, तो म्हणेल तुझ्या बापाचं खातोय का, मी मरणार नाही, काय चाललंय तुझं. मराय टेकलेल्या माणसालाही मरावं नाही वाटत. हा, एक वेळेला बघा शेषराव महाराज, एक वेळेला यम मला न्यायला आला. कुणाला? मला न्यायला आला. मग आल्यानंतर मठावर आला आणि दारातूनच जे हरी केला. जे हरी महाराज म्हणलं, जे हरी जे हरी. म्हणला आपल्याकडे वेळ कमी आहे, तुमचा काळही संपलाय आणि तुमचा वेळही संपलाय, तुम्हाला निघावं लागेल. म्हणलं आएगा सो जाएगा राजा रंक फकीर. इथं प्रत्येक आलेला एक ना एक दिवस जाण्याकरताच आलेला आहे, कारण हे भाड्याचं घर आहे, कधी खाली करावं लागेल काही गॅरंटी नाही. आमचा वेळ आणि काळ संपलेला असेल तर जाण्याकरता काही हरकत नाही, परंतु जाता जाता माझी एकच विनंती आहे यम महाराज, की तुम्ही माझ्या घरी आलात आणि आमचा वारकऱ्याचा एक नियम आहे की अतिथी देवो भव. चहा कॉफी नाश्ता जेवण काहीतरी आमच्या घरी तुम्हाला केदार महाराज घ्यावंच लागेल. यम म्हणला महाराज आपल्याकडे वेळ कमी आहे, सव्वा दहा वाजायलेत म्हणला, अजून पहिल्या विचारणावर आला नाही, तर आपल्याकडे वेळ कमी, लवकर निघा बरं. म्हणलं काही बी असू द्या, परंतु चहा कॉफी तरी घ्या बरं. म्हणला काही हरकत नाही, तुमचं प्रेम बघून महाराज कॉफी बनवा. म्हणला काय कॉफी? मग मी काय केलं, किचन रूम मध्ये गेलो, कॉफी बनवली आणि कॉफी बनवत बन-, बनवत त्या कॉफीमध्ये गुंगीचं औषध टाकलं. कशाचं? गुंगीचं औषध टाकलं. कॉफी हलवली आणि यम महाराज कॉटवर बसलेले होते. यम महाराजाला कॉफी आणून दिली. यम महाराजांनी ती कॉफी घेतली. घेतल्या घेतल्याच यम महाराज झोपले. झोपल्याबरोबर मी काय केलं, यम महाराजाचं दप्तर घेतलं आणि उचकिलं. माणसाला उचकायचा लई नाद असते. उचकिलं, बघितलं आपलं गाव, गावाची यादी, यादीत नाव, पहिलंच नाव माझं. बाबा बाबा आता काय करावं, खिशाचा पेन काढला आणि माझं पहिलं नाव कट केलं. कुणाचं? माझं. गावाच्या यादीतलं पहिलं नाव कट केलं आणि गावाच्या यादीत सगळ्यात शेवटी कुणाचं नाव घातलं? माझं. म्हणलं नंबर येता येता दहा पाच वर्ष जाते तोपर्यंत कार्यक्रम करायला, कारण दोन वर्ष लॉकडाऊन होतं, काही नाही म्हणलं हा वाढून घेऊ आयुष्य. सगळ्याच्या शेवटी माझं नाव घातलं आणि ती दप्तर व्यवस्थित ठेवलं आणि यम महाराजाच्या जवळ नेऊन ठेवून दिलं. जवळ नेऊन ठेवून दिल्यानंतर दहा पंधरा मिनिटांनी यम महाराज शुद्धीत आले. शुद्धीत आल्यानंतर मला म्हणले, महाराज मी तुमच्यावर प्रसन्न आहे. म्हणले लोक आमचा का तिरस्कार करतात, कोणी चहा पाजीत नाही, कोणी कॉफी पाजीत नाही, कोणी जीव घालीत नाही, बरं कोणी साधा जेहारी बी करीत नाही हो. हा म्हणलं आमचा का तिरस्कार करीत असेल, मी तुमच्यावर प्रसन्न आहे, तुमचा पाहुणचार बघून. तुमच्या गावाच्या यादीत तुमचं नाव पहिलं होतं, तुमच्या गावाच्या ना यादीत तुमचं नाव पहिलं होतं, परंतु मी प्रसन्न झाल्यामुळे पहिलं नाव घेण्याच्या ऐवजी आता मी यादी पहिल्यापासून चालू करण्याच्या ऐवजी कुठून चालू करणार आहे? खालून. म्हणजे खालून जरी यादी चालू केली तरी पहिलं नाव माझं. माणसाच्या हातामध्ये माणसाच्या ताकदीने जर मरण चुकवता येत असतं ना, तर माणसाने मुलीचे लग्न मुलाचे लग्न नंतर केली असती. शिर सलामत तो पगडी पचास, मृत्यूचे एकदा टळला तर मग किती वेळेला लग्न करता येते, मग काही अडचण नाही. पण तिथं काही चालतच नाही महाराज. भरपूर माणसाने पैसे कमवून ठेवले, ठेवले का नाही शेषराव महाराज? पण मोदीनं एकच कायदा काढला, मन की नोटा बदलल्या. आजपर्यंत इमानदारीनं सांगा, आपापल्या धर्मपत्नीनं आजपर्यंत कधीतरी आपल्याला सांगितलंय की मालक बरं माझ्याकडे दहा पाच हजार आहेत, हे काही कामाला लागले तर लावा. नुसत्या मोदीनं कायदा काढल्या काढल्या माधव हो मालक माझ्याकडे बी दहा पाच हजार आहेत आणि ह्याचं काही काळ्याचं पांढरं करता आलं तर बघा बरं. ही कायदा एक वेळेला एकादशीला निघालता, एकादशी जवळ आलेली होती, कायदा निघाला. आणि नियमाप्रमाणे आम्ही पंढरपूरला गेलो. सकाळी काकडा झाला, चंद्रभागेला स्नान करण्याकरता गेलो. चंद्रभागे स्नान वेदी तू हरिकथा. चंद्रभागेचं स्नान झालं, तांब्या भरून पाणी घेतलं आणि मठाकडं निघालो. निघाल्यानंतर एक वयोवृद्ध आजी काठी टिकवी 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 जवळ आली आणि वाकून जी हरी केला. जे हरी महाराज म्हणलं, जे हरी आजी. म्हणली महाराज काय चाललंय, कधी आलात? म्हणलं आजी कालच आलोय. म्हणलं सकाळी काकडा झाला, सगळे वारकरी होते आणि आलोय स्नान करण्यास, स्नान झाले आता निघालोय मठाकडं. बरं महाराज तुम्हाला काय माहीत झालं का? म्हणलं काहीच माहीत नाही हो आपल्याला. तसं नाही हो, तुम्हाला काय माहीत झालं का? म्हणलं काय घडलंय काय पंढरपूरमध्ये? तसं नाही महाराज, त्या मोदीनं एक नवीन कायदा काढलाय म्हणून. म्हणलं काढू द्या, काय करायचं आपल्या वारकऱ्याला? तसं नाही महाराज, काय सांगावं? म्हणलं सांगा काय सांगायचंय ती. म्हणली लोकाचेत खुरपून. काय म्हणली? हा सिद्धेश्वर महाराज, लोकाचेत खुरपून खुरपून अडीच लाख जमविली. किती? आता काय करू? म्हणलं आजी गावातल्या सप्तेत कधी पट्टी दिली का? म्हणली नाही. अन्नदान? म्हणली काहीच घडलं नाही या उभ्या हातानं, काय करू सांगा तरी एकदा. म्हणलं आता उधळा आमच्यावर, काय करता? काय म्हणलं उधळा आमच्यावर. ती म्हणली महाराज तुम्ही बी दररोज दोन दोन गाव बघायला, सकाळी की संध्याकाळी, सकाळी की, तुमच्याकडे बी दहा पाच लाख असतील की. म्हणलं आजी आमच्याकडे काय असायचंय वारकऱ्याकडे, महागाना पुढं फुपुटा उड. महाराज मरावं कोणालाच वाटत नाही बघा. हा हे मोठे मोठे पदावर असणारे सुद्धा जगद्गुरु तुकोबाराय नाट्याच्या अभंगामध्ये बोलत असताना बोलतात, मग तेथे न चले काही सत्ता संपदा ठाईच्या ठाई, पुढे संचित झाली ग्वाही, तुका म्हणे तै यम आज्ञा. म्हणून तर जगद्गुरु तुकोबाराय मनाला उपदेश करतात, अरे मना या मायाजाळामध्ये गुंतू नकोस महाराज. अभंग
नको नको मना गुंतू माया जाळे,
टाळ वाजवा.
हा
नको नको मना गुंतू माया जाळे,
नको नको मना गुंतू माया जाळे, नको नको मना गुंतू माया जाळे,
नको नको मना गुंतू माया जाळे, नको नको मना गुंतू माया जाळे,
बोला बोला.
नको नको मना गुंतू माया जाळे, नको नको मना गुंतू माया जाळे.
जगद्गुरु तुकोबाराय मनाला उपदेश करतात, अरे मना, या माया जाळामध्ये गुंतू नकोस, तुला यातून कोणी सोडू शकणार नाही. ज्ञानोबाराय बोलतात बघा, माता पिता बंधू भगिनी कोणी न पवती निर्वाणी, इष्ट मित्र स्वजन सखे हेतो सुखाची मांडणी, एकला मी दुःख भोगी कुंभपाक जाचनी, ते ते कोणी सोडविना एका सद्गुरु वाचुनी. हा, जगद्गुरु तुकोबाराय नाटाच्या अभंगामध्ये बोलत असताना बोलतात की जोवरी चळनगा तो वरी म्हणती माझा, मानती लहान थोर ध्येय सुखाचा काजा, इंद्रिय मावळली आला बागुला जा, कैशे विपरीत झाली तोची देह नव्हे तुझा. महाराज, जगद्गुरु तुकोबारायांचं जीवन दर्शन आपल्या डोळ्यासमोर ठेवावं.
महाराज संत महात्म्याचं डो जीवन दर्शन जर आपल्या डोळ्यासमोर ठेवलं ना तर आपल्याला उभ्या आयुष्यामध्ये कसं जगावं, कसं वागावं याचं ज्ञान मिळत असतं. कारण जगद्गुरु तुकोबाराय पुढं काय होणार, पाठीमागं काय झालं याचं सर्व भूतकाळ भविष्यकाळ सांगून जातात. अरे हा, जोवरी चाले धंदा तोवरी बहीण म्हणे दादा. महाराज एखाद्याकडे जर पैसे असतील शशराव महाराज, तर ती आपला पाहुणा बी होत नसता तर लोक काय म्हणतात, ती लय आमचा जवळचा काय आहे पाहुणा आहे बरं का, त्याची आपली लय उठणं बसणं आहे, ह्याला वळखीत बी नसतंय ती, पण काय म्हणते नातेवाईक आहे ती माणसा. हा, आणि एखाद्याकडं घरच्या माणसाकडं जर पैसा नसेल जवळच्याकडं तर लोक काय म्हणते, त्यांचा आमचा काही संबंध नाही, आम्ही त्यांना ओळखीत बी नव्हतो. जगद्गुरु तुकोबाराय बोलतात, मी बोलत नाही पदरचं. हा, जगद्गुरु तुकोबाराय बोलतात धनवंता लागी सर्व मान्यता आहे जे. म्हणून जगद्गुरु तुकोबाराय बोलतात, मना अरे या माया जाळामध्ये गुंतू नकोस, तुला यातून कोणी सोडू शकणार नाही. महाराज अभंगाच्या दुसऱ्या
काळाची उडी पडेल वाजवा, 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 काळाची उडी पडेल वाजवा.
बोला बोला बोला.
सोडविना तवा माय बापा, सोडविना तवा माय बापा, काळाची उडी पडेल वाजवा, काळाची उडी पडेल वाजवा. इना तवा माय बापा, तवा माय बापा, काळाची उडी पडेल वाजवा, काळाची उडी पडेल वाजवा, काळाची उडी पडेल वाजवा, सोडविना तवा माय बापा, सोडविना तवा माय बापा, सोडविना तवा माय बापा, काळाची उडी पडेल वाजवा, माय बापा, सोडविना तवा माय बापा, सोडविना तवा माय बापा.
जगद्गुरु तुकोबाराय बोलतात, ज्या वेळेला तुझ्यावर काळाची उडी पडेल ना त्यावेळेला त्या माय बापाशिवाय तुला कोणी सोडू शकत नाही. जगद्गुरु तुकोबाराय माय बाप जरी कुणाला म्हणत असतील तरी पांडुरंग परमात्म्यालाच. जगद्गुरु तुकोबारायांचा पहिल्या क्रमांकाचा नाट पहा, विठ्ठल आमुची जीवन आगमन निगमनाची स्थान, विठ्ठल सिद्धीचे साधन विठ्ठल ध्यान विसावा. विठ्ठल जगद्गुरु तुकोबाराय कुलदेवत जरी मानत असतील तरी कुणाला मानतात? पांडुरंग परमात्म्याला. कारण महाराज आपण भक्ती करत असताना व्यभिचारी भक्ती करतो. जगद्गुरु तुकोबारायांना व्यभिचारी भक्ती आवडत नाही. जगद्गुरु तुकोबाराय बोलतात, आम्ही कुलदेवत जरी मानत असलो तरी जगाच्या मालकाला मानतो. विठ्ठल कुळीचे दैवत, विठ्ठल वीत गोत चित्त, विठ्ठल पुण्यानी पुरुषार्थ आवडे मात विठ्ठलाची, विठ्ठल विस्तारला जनी सप्तही पाताळे म्हणून. याच्या पुढचं चरण, विठ्ठल बाप माय चुलता, विठ्ठल भगिनी आणि भ्राता, विठ्ठलेविन चाड नाही गोता, तुका म्हणी आता नाही दुसरे. हे नाटाचे अभंग आहेत. आमचे गुरुवर्य गुरुनाम गुरु सद्गुरू जोग महाराज वारके शिक्षण संस्थेमध्ये अध्यापक असणार मंडळी वैकुंठवासी विठ्ठलबुवा घुले बुवा म्हणायची. विठ्ठलबुवा घुले म्हणजे कोण? संदीपान महाराजांचे गुरु. महाराज काय अधिकार होता त्या माणसाचा, एक लक्ष देऊन ऐका. विठ्ठलबुवा घुले संस्थेचे एक एक रत्न म्हणजे हिमालयाच्या उंचीची माणसं आहेत. महाराज ज्यावेळेला विठ्ठलबुवा घुलेंना आम्ही प्रत्यक्ष डोळ्याने पाहिलं त्यावेळेला गाथा ज्ञानेश्वरी आणि एकनाथी भागवत या तीन ग्रंथाचं पारायण आठ दिवसात एक करत होते. किती साधी गोष्ट आहे का? आपल्याला आठ दिवसात ज्ञानेश्वरीचं पारायण होईना, होत नाही महाराज आपल्याला बरं का, कारण त्यांना वळण लागलेलं होतं. हा, गाथा ज्ञानेश्वरी आणि एकनाथी भागवत. कारण महाराज एक लक्ष देऊन ऐका, आपण काय करतो, आपण इतरांना वेळ देत चालतो, ते इतरांना कधीच वेळ देत नव्हते. आम्ही आमच्या डोळ्याने पाहिलं, ज्यावेळेला आम्ही दर्शनाकरता जायचो, एखादा मोठा जरी प्रतिनिधी दर्शनाकरता आला, आमदार खासदार, दर्शन झालं, काय काम आहे बाबा तुझं, झालं ना दर्शन, निघा, मला वाचन करू द्या, माझं अजून भरपूर राहिले. हे जीवन होतं. म्हणजे विठ्ठल बुवा घुले म्हणायचे, बुवा वारकऱ्याला दोन हरिपाठ पाठ असावे लागतात. शोकांतिका वाटते महाराज, हल्लीच्या काळात कीर्तनकाराला हरिपाठ पाठ नाही, कीर्तन नाही. हा, वारकऱ्याला दोन हरिपाठ पाठ असावे लागतात. नाट प्रकरण, तीर्थावळी प्रकरण, बाळक्रीडा प्रकरण, समाधी प्रकरण, काकडा, पाठ असावे लागतात. निर्याणपर प्रकरण, कारण नाट ते आहे साठ, ते ज्यांचे पाठ ना त्यांचाच कीर्तनात थाट. हा, आमचे गुलेबाबा म्हणायचे. आणि हे नाटाचं प्रमाण आहे. विठ्ठल बाप माये चुलता, किंवा कृष्ण माझी माता कृष्ण माझा पिता, बहीण बंधू चुलता कृष्ण माझा. जगद्गुरु तुकोबाराय बोलतात त्या माय बापाशिवाय आपल्याला कोणी सोडू शकणार नाही. कारण तववरी तुमचे बळ जव आला नाही काळ, तोपर्यंत माणसं टरटर करतात, महाराज मला काय पाहिलं. तो काळ समोर उभा राहिला आणि त्या मिशा खाली होतात, काही चालत नाही. काय रुबाबदार होती माणसं पूर्वी, नुसतं खाकरलं की गाव सर्व हादरायचे. जुन्या काळामध्ये काही काही माणसं नुसतं खाकरलं की गाव हादरायची. गेले गेले संपले, उदंडाची झाले, जन्मोनिया मेले होऊनिया गेले रावरंक. म्हणून काळाची सत्ता हाची बोध निवृत्ताचे पाद पंडू सुता शत्रा लागे. अशा प्रकारचा मृत्यू ज्याचं दुसरं नाव आहे कळा. हा मृत्यू सागरासारखा आहे, विशाल आहे, आगाध आहे, सगळ्या दुःखाचं शेवट टोक आहे. मेले माणसं त्यावेळेला किती दुःख होतं गोविंद महाराज, सांगता येतं? सांगता येत नाही. बरं, आज सांगायला उभा राहिलेली माणसं मेलेली नसतात. अन्यथा लहान मुलाला सुद्धा मरण नको वाटण्याचं कारण काय आहे, तर मरण आपल्या अंतःकरणावर भीतेच्या रूपाने दडलेलं असतं. बघा, मरण मरण म्हटलं की माणसं नको नको बोलतात. मृत्यूच्या वेळेला भयान दुःख भोगावं लागतं. या स्थूल शरीरातून लेख लक्ष देऊन ऐका, सूक्ष्म शरीर, सूक्ष्म शरीराला ज्या वेळेला बाहेर खेचलं जातं, हा नाही त्या यमाची करुणा, बाहेर काढिता ओढाळ सापडे जैसे झाना चोर यातना, त्यावेळेला ज्या वेदना होतात, जे क्लेश होतात, ती भयानक अशा प्रकारचं दुःख होतं, त्याला संसार सागर म्हणतात. त्याला भवसागर असं दुसरं नाव आहे. आणि काही चालत नाही. जगद्गुरु तुकोबाराय बोलत असताना बोलतात, येत एक की जे नवलावो, जो जो की जे तरुण पावो, तो तो आपावती आहे. त्या मृत्यूच्या सागरातून तरुण जाण्याकरता जे उपाय करावे ना, ते उपाय काय होतात, अपाय होतात. कारण लवकर मनुष्य त्या तळाकडे खेचला जातो. असा हा जो भवसागर आहे सगळ्यात कठीण आहे. हा महाराज जगद्गुरु तुकोबाराय बोलतात की भगवंताचं नामस्मरण तुम्ही करा. कारण जगद्गुरु तुकोबाराय बोलतात की बाबा या मृत्यूच्या दुःखातून तुम्हाला भगवंताच्या नामचिंतनाशिवाय कोणी सोडू शकत नाही. भग माणस मनुष्याने पुण्य कमवत असताना कसं कमावं, ज्ञानोबाराय बोलतात ज्ञानेश्वरीमध्ये, निष्कामता निजदृष्टी अनंत पुण्य कोट्यानुकोटी. बोलू नका. काल माझ्या कीर्तनात आज सकाळी दोन माणसं बोलले तर हजार रुपये काटले. आता करायचं काय? मी म्हणलं हजार रुपये का कमी दिले बाबा? ती म्हणले ती दोघ जण नाहीत का बोलली, लय अवघड आहे. तसं काही नाही, पण बोलू नका. विठाला विठाला.
विठाला विठाला.
तुमच्यापेक्षा मला लय कटाळा आलाय, काय सांगावं आता. हा, मी नांदेडहून आलोय. कुठून? नांदेडहून आलो, लातूरला एक लग्न लावलं, तिथं जेवण केलं आणि ही संध्याकाळी उद्या सकाळी अजून आंबेडकर महाराजाकडे जायचंय. आताच फोन आलता. हा, जगद्गुरु, कारण ही लिंक असती, एकदा नेटवर्क जर कटलं तर परत आधार कार्ड लवकर लिंक होत नाही. ज्ञानोबराय बोलतात ज्ञानेश्वरीमध्ये, निष्कामता निजदृष्टी अनंत पुण्य कोट्यानुकोटी, रोकडा आहे जो तो पाटोवाटी तरी होय भेटी हरिप्रियाची. आणि याला संगती लावायची झाली तर जगद्गुरु तुकोबरायांचं प्रमाण आहे नाटाचं, तिळे तिळे पुण्य साच्या पडी तरी हे भूत जन्मी जुडे, नाम तुझे वाचेशी आतोडे समागम घडे संताच्या. महाराज संताचं नाव मुखामध्ये येणं याच्याकरता सुद्धा परमभाग्य लागतं. हा, अंतकाळी ज्याच्या नाम आली मुका तुका म्हणे सुका पार नाही. म्हणून मुख मुखी मोक्ष शब्दाचा अर्थ मुक्त होणं, मृत्यूवर विजय मिळवणं. आणि मृत्यूवर विजय जर मिळवायचा असेल, काही जण म्हणते महाराज आमचा आमदाराचा वशील आहे, काही जण म्हणते आमचा खासदाराचा आहे. जगद्गुरु तुकोबाराय अभंगाच्या तिसऱ्या चरणात सांगतात, हरी बोल. देशीचा चौदा हा टाळकरी हाला हाला वा वा हा हरी आता I P L fix करू आपण बरं का. हा, कुणाला कळू द्यायचं नाही खालची. हा, सोडविना राजा देशीचा चौ.